तर आज आहे एका ठिकाणी लग्न. तर आई बाबा, मी आणि दादा जात आहोत लग्नाला. तर या ठिकाणी मी ही साडी नेसली. कशी वाटते? ही आईची साडी आहे. बस काही नाही, असे कानातले घातले आणि मी माझी ज्वेलरी काही आणलीच नाही भारतात. तर हे फक्त झुमके घातलेत या ठिकाणी, हे झुमके घातलेत आणि माझं छोटंसं हे मंगळसूत्र. हे आवडली का तुम्हाला ही साडी? आवडली का तुम्हाला ही साडी? तर माझा माझे आई वडील, माझा भाऊ आणि मी जाते आता संध्याकाळच्या लग्नाला. तर त्याचं क्लिनिक आहे, क्लिनिकमध्ये गेला तो, येतो म्हणाला पंधरा मिनटात. आता संध्याकाळचे सव्वा सात वाजलेत, संध्याकाळचे सव्वा सात वाजलेत आता. तर या ठिकाणी खूप ट्रॅफिक आहे. आम्ही आता गाडीत बसलेलो आहोत, गाडी बंद करून. म्हणजे जो सिग्नल आहे तो तर पंधरा सेकंदचाच आहे आणि हळूहळू असे गाडी सरकते पुढे. दोन तासापेक्षा जास्त वेळ आम्ही ट्रॅफिकमध्ये घालवले. आम्ही <laughs> लग्नाला आलोय पण दोन तास आम्ही गाडीतच बसलेलो. इतकं ट्रॅफिक, इतकं ट्रॅफिक की बस खूप.
मगर अंधेरों में ना छोड़ना.
ये क्या है? सीताफळ रबडी. अरे मावा बाटी. हे आहे. आम्ही लग्नाला जाऊन आलो.
आम्ही लग्नाला जाऊन आलो.
दोन तास आमचे ट्रॅफिकमध्येच गेले आणि हे रात्रीचे लग्न होतं.
दोन तास ट्रॅफिकमध्येच गेले आमचे. छान होतं लग्न.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
बाय.